हाय, स्वागत करते मी तुमचं माझ्या एका नवीनशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मसाला दही भेंडी बनवण्याची सोपी पद्धत, जे की खूप सोपी आणि खायला अतिशय टेस्टी अशी लागणारी. तर इथं मी पाव किलो अशी भेंडी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि नंतर मी थोडंसं पाणी वरती असतं धुतल्यानंतर, तर ते पूर्ण मी कोरडं करून घेत आहे. एका कॉटनच्या कपड्यात पुसून घेत आहे भेंडी, जेणेकरून भेंडी पूर्णपणे अशी कोरडी होईल. तर भेंडी कोरडी झाल्यानंतर ना भेंडी अशी मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेली आहे आणि त्याला एक मध्ये चीर देऊन घेतलेली आहे. तर ही पूर्णपणे कोवळी भेंडी आहे. तर छोटी असेल तर तुम्ही डायरेक्ट एक एक मागचा आणि पुढचा भाग काढून एकच करू शकता, पण ही थोडीशी मोठी होती तर त्याच्यामुळे मी इथं कट करून घेतलेली आहे. आणि नंतर मी मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकून परतवून घेणार आहे, जी की परतवून म्हणजे थोडीशी शिजण्याइतपत एक 2 ते 3 मिनटं मी परतवून घेणार आहे, जेणेकरून नंतर थोडा कमी टाईम लागतो परतवण्यासाठी, तर म्हणून. आणि वाफेवरची भेंडी खूप छान अशी टेस्टी लागते खायला. तर अगोदर मी एक प्रकारची वाफच काढून घेत आहे हळद आणि मीठ लावून. तर ते करून घेतल्यानंतर इथं मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि एक थोडंसं दही घेतलेलं आहे, 1-1.5 चमचा असेल, आणि एक छोटासा कांदा मीडियम साईजचा, तर तो देखील कट करून घेणार आहे. आणि जेवढी तुमची भेंडी असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही कांदा आणि दही टाकू शकता. तर इथं माझी पाव किलो होती, त्यामुळे मीडियम साईजचा आहे, तर तो मी कांदा कट करून घेतलेला आहे. आणि नंतर भेंडी जी आहे तर ती थोडीशी वाफ दिल्यानंतर काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून जिरीची फोडणी दिलेली आहे आणि जो बारीक कट केलेला कांदा आहे तर तो देखील टाकून घेतलेला आहे. कांद्याला थोडा ट्रान्सफर होईपर्यंत परतवून घ्यायचा. आणि इथं जे दही आहे 1 ते 1.5 चमचा, त्यात थोडीशी मी हळद टाकलेली आहे, जे की कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ती देखील टाकलेली आहे. आणि आपण जे भाजीसाठी वापरतो तिखट, काळं तिखट, तर ते देखील टाकून थोडंसं घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळं मिक्स केलं, चवीपुरतं मीठ देखील घातलेलं आहे, कारण अगोदर आपण परतवण्यासाठी थोडंसं मिठाचा वापर केलेला होता. आणि त्याच्यानंतर थोडीशी धना पावडर देखील घातली, जे की धना पावडरचा एक फ्लेवर आहे तर तो छान येतो. आणि त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं, दह्यामध्ये टाकलं आणि हे सगळं मिक्स करून घेतलं, जेणेकरून मसाले जे आहेत तर ते दह्यात मॅरिनेट होतील. तोपर्यंत कांद्याचा कलर चेंज झालेला होता आणि हे सगळे मसाले मिक्स केलेले आहेत, तर ते देखील मी लगेचच त्या कांद्यात ॲड केलेले होते, कारण अगोदर जे आहेत तर ते मी सगळं खाली टाकलेलं होते मसाले, त्यामुळे.
आणि इथं चांगलं परतवून घेतलेलं होतं. आणि परतवून घेतल्यानंतर इथं जी कट केलेली भेंडी होती वाफ देऊन घेतलेली ती देखील टाकली आणि सोबतच कस्तुरी मेथी देखील टाकणार होते, जेणेकरून त्याचा एक फ्लेवर आहे तर तो छान येतो, म्हणूनसाठी सगळं मिक्स केलं. आणि कस्तुरी मेथी थोडीशी गरम करून घेतली आणि लगेचच टाकली हातावर जराशी चोळून. आणि हे सगळं मिक्स करून एक परत 4 ते 5 मिनटं परतवलं, जेणेकरून दह्याला जे आहे तर ते त्याला पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे ही आहे तर ती भेंडी देखील शिजते. त्यासाठी थोडीशी हळद पावडर, लाल पावडर देखील टाकलेली होती, जेणेकरून त्याचा रंग आहे तर तो छान येईल आणि दह्यामुळं एक टेस्ट आहे तर ती देखील खूप छान अशी येते. इथं मी कस्तुरी मेथी टाकलेली होती आणि अगोदर थोडंसं लाल तिखट देखील टाकलेलं होतं. परत हे सगळं मिक्स केलं आणि अशा पद्धतीने खूप छान भेंडी 4 ते 5 मिनिटात अशी तयार झालेली होती. तुम्हाला जरी अशी भेंडी करून बघायची असेल तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत thanks for watching.